सातपूर कॉलनी परिसरातील सायराज जगताप या 11 वर्षीय मुलाचं अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा सातपूर कॉलनी परिसरात टोळक्यांनी शस्त्रांसह दगडफेक करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्यानं सातपूर परिसरात पोलिसांचा वचक आहे की नाही असं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मागील आठवड्यात सातपूर कॉलनीतील 11 वर्षीय सायराज जगतापला मारहाण आणि अपहरणाचं प्रकरण ताजं असतानाच 14 जूनला सातपूर कॉलनीतील 8000 वसाहत येथील रूम नंबर 1274च्या घरावर तरुणांच्या एका टोळक्यानं दगडफेक करत दहशत निर्माण केली. रात्री 9:45च्या दरम्यान तरुणांच्या दुसऱ्या गटानं 8000 वस्तीतीलच पाण्याच्या टाकीजवळ जिजामाता चौकामध्ये हातात धारदार शस्त्र घेऊन आणि आरडाओरडा करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कॉलनी परिसरात पोलिसांचा धाक उरला आहे की नाही असा प्रश्न यावेळेस नागरिकांना उपस्थित होत आहे. परिसरामध्ये वचक निर्माण व्हावा यासाठी सातपूर पोलिसांनी आपल्या हत्यारबंद फौज फाट्यासह सातपूर कॉलनी परिसरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या बरोबर घडलेल्या घटनास्थळाची पाहणी केली असून वचक निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आपल्या वर्चस्ववादातून दोन गटांमध्ये भांडणं थेट घरापर्यंत पोहोचली असून गुन्हेगारांकडे कोयते, दगडविटा, शिवीगाळ, आरडाओरड करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. गुंडांचा बिमोड करण्यासाठी नागरिकांनी घाबरून न जाता पोलीस किंवा आम्हाला संपर्क साधण्याचं आवाहन मनसे नेते सलीम शेख यांनी केलंय.
काल मी या ठिकाणी नव्हतो, काल मी मुंबईला होतो. रात्री उशिरा आलो. रात्री उशिराला मला कळलं का कॉलनीमध्ये गुंडांनी हैदोस घातलेला, दोन दोन गटांमध्ये भांडणं झाली आणि त्याचं लोण हे घरापर्यंत पोहोचलं. आणि म्हटलं काल सर्रास त्या गुन्हेगारांकडं कोयते होते, दगडविटा होत्या. त्यांनी बरंच या सातपूर कॉलनी परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापुढं पोलीस असतील किंवा आम्ही सामाजिक कार्यकर्ते असू, आम्ही नेहमी नागरिकांसोबत राहू आणि जे असं कोणी दहशत माजवत असतील पोलिसांच्या सहकार्यानं त्यांचा बिमोड करण्यात येईल. आणि मला वाटतं नागरिकांनीसुद्धा घाबरून न जाता, मग आपले पोलीस असतील किंवा मी या भागाचा माझी लोकप्रतिनिधी आहे, मी घराघरामध्ये माझा नंबर दिलेला आहे, घराघरामध्ये माझं कार्ड दिलेलं आहे. असं कुठंतरी थोडं काही जर असं आपल्याला वाटत असेल या ठिकाणी गुन्हेगार काहीतरी दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय, मी नागरिकांना एक विनंती करणार आहे, त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क साधून आम्ही त्या ठिकाणी ह्या गुन्हेगारीचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही.
दोन्ही गटातील हे मित्र असून भांडणं झाल्यानं एकमेकांच्या घरापर्यंत गेल्यानं हा प्रकार घडला आहे. पोलिसांच्या कारवाईच्या भीतीनंच सर्व गुन्हेगार फरार झाले असून हे गुन्हेगार मिळून आल्यानंतर कठोर कारवाई करण्याचा इशारा सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांनी दिला असून हे गुन्हेगार विधी संघर्षित बालक असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बाय.
कालचा प्रकार जो घडलेला आहे, काही इथली मुलं, काही प्रॉपरची मुलं जे आपापसामध्ये मित्र आहेत ते, परंतु त्यांच्यामध्ये भांडणं झाली आणि ते एकमेकांच्या घरांपर्यंत गेले. त्याच्यामध्ये लोकांमध्ये खूप घबराट निर्माण झाली आणि आता सगळे घाबरून पळून गेलेले आहेत. ज्यांच्यासोबत जे जे घडले त्या संदर्भात पोलिसांना तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
त्यांची नावं निष्पन्न झाली का सर?
नावं निष्पन्न करण्याचं काम चालू आहे, परंतु ते लवकरच मिळतील, त्यांच्यावर कठोर कारवाई होईल हे मी आश्वासन देतो.
मेजर आहेत की विधी संघर्षित आहे असं काही?
ते समोर आल्यावर कळेल, कारण आता ते कुणी काही नाव सांगतं, काही वय सांगतं, जो आपण खात्री करून केल्याशिवाय सांगू शकत नाही. पण त्यापैकी बऱ्यापैकी जास्त विधी संघर्षग्रस्त बालक आहेत.
ओके, धन्यवाद सर.
लक्ष ठेवून त्यांच्यावर कंट्रोल ठेवावा. त्यासाठी काय मदत लागली तर पोलीससुद्धा मदत करायला तयार आहेत.
काही समुपदेशनाचे कार्यक्रम वगैरे घेण्यात येतील आपल्याकडनं?
हो, अवश्य घेण्यात येईल, पण आपला तसे संपर्क पालकांचा झाला पाहिजे किंवा जे आपले समाजसेवक लोक आहेत, सामाजिक कार्य करणारे, त्यांनी आवश्यकता वाटल्यास त्यांनी तो अरेंज केल्यास आपण नक्कीच घेऊ.
आता एक 15 एक मिनिटापूर्वी एक 7-8 टू व्हीलरवर 2-2 3-3 जण म्हणजे टोटल 15-16 जण येऊन इथं दहशत माजवण्याचा प्रकार झालेला आहे. गाड्यांची तोडफोड झालेली आहे. तसंच त्यांच्याकडं हत्यारं देखील होते व ते इथं शिवीगाळ करून व तसेच आरडाओरडा करून इथं दहशत माजवण्याचा प्रकार झालेला आहे.
काय कारण होतं त्यांचं यायचं?
अहो, कारण आम्हाला माहिती नाही. आम्ही देखील इथं जोपर्यंत आम्ही इथं त्यांना धरण्याचा प्रयत्न केला तोपर्यंत ते पळून गेलेले होते.
पोलिसांना फोन केला होता?
हो, पोलिसांना फोन केलेला होता.
एक गांजा पिणाऱ्या मुलांचं जास्त त्रस्त वाढलेला आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे का यांनी पोलिसांनी इथं जास्त ग्रस्त वाढवून या गांजा पिणाऱ्या जास्तीत जास्त आणि कमी वयाची मुलं आहेत हे खूप गांजा पिणारे, यांच्यावर कठोर कारवाई करून इथे त्यांना बसणं उठणं हे मुश्किल करावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. कारण आज जो प्रकार घडला आहे इथं 15 ते 20 जणांचा टोळकं आले होते आणि सगळे कमी वयाचे मुलं होते, तर त्यांना अशा नशेचा प्रकार लागला आहे जेणेकरून अजूनही पुढच्या पिढीला खूप या गोष्टीपासून धोका आहे. तर माझं पोलीस प्रशासनाला एक विनंती का इथे आमच्या जिजामाता चौक येथे ग्रस्त वाढवून यांच्यावर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून या मुलांना कुठेतरी आळा बसेल आणि यांच्या नशेलासुद्धा कुठं आळा बसेल आणि बाकीचे आमचे जे आता यंग मुलं मोठे होत आहेत त्यांच्यावर चांगलं असे संस्कार घडतील असं त्यांनी पोलिसांनी इथं कारवाई करावी ही मागणी माझी.
ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलीस प्रशासनानं या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.